तर स्वागत आहे मित्रांनो व्हिडिओच्या पार्ट 2मध्ये. व्हिडिओ खूप मोठा झाल्यामुळे मला दोन पार्टमध्ये करावा लागला. जर तुम्ही पार्ट 1 पाहिला नसेल तर चॅनलला चेकआउट नक्की करा, पार्ट 1 जरूर पहा. असेच गमतीशीर व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
होय.
बरोबर वापस झाली दोघा जण खाली. हा.
हा, आता कसं टाकू?
हे आता आपण दुसरीकडे आलो आहोत.
मला पकडता येईल का?
काय करा दाखवून ठेवला ना सगळा माका.
हे काय पकडले ना, तेव्हा दाखवतो, घरी गेलो पकडा.
मी पकडू? फोटो काढायला पकडते हो.
हे बघा,
अच्छा,
पकड
ही छोटी कुर्ली.
फोटो काढायला पकडते
इकडे
पकड, सगळे
कसं?
पळून जाईल.
सगळे सगळे घेऊन जा, सगळे घेऊन जा. मोबाईल मोबाईल दिले का?
याच्यात फोटो काढायचा आहे.
कोण काढता?
हा.
दोघांचा पण करा.
कोण पकडता? हे सोड खाली.
आणि सोडा मध्ये. हा.
एक सुकडी किलो आहे तिथं खाली.
कसे कसे कसे.
पाय खाली धर, पाय खाली धर, पाय दाखवले, पाय फक्त द्या का, हल जोरात दाबू नको, जोरात दाबू नको.
नाही ना, आज नाही उद्या सोडणार आहे.
काय
हा पाटी.
उद्या परवा जाणार.
माझा
कोणा?
अरे आबू एका माझ्या
माझ्या आहेत का? घे ना वरती, वरती
हो, गेले गेले.
ही बघा दुसरी कुर्ली.
एका पण धर.
हे बघा दुसरी कुर्ली भेटली.
अरे कसं काढायला हिला आपण?
चालू कर रे यार.
अरे पिशवी झटका झटका अशी आणि हवेत धरा, वरती वरती धरा. हा, बंद करा, पूर्ण बंद करा.
ए, you सोड, यू सोड.
ते पण टाका, ती पण सोडा.
माझी मेहनती पकड अरे नको.
नाही ना.
ती आईच्या गावात.
अरे लवकर
थांब 2 मिनिटं.
लवकर, तू पळतली खाली. हा
झटका झटका दे असं पूर्ण येऊ आमचा पूर्ण.
आता काय येतं खय समोर भरणार नाही रे. हात घाल, हात घाल, हात घाल.
उडव उडव नाही इथे, उडव नाही ते
हो अरे हळू ये ना, हात घाल ना.
हा हळू आहे.
जाता ती.
थांब थांब थांब. अरे वा, अरे मग हळूहळू म्हणून सांगितलं तुला.
अरे हिला पाय मुला सोडतो ते, सोडून जाई.
हा का पिलं?
हा,
सोड सोड सोड.
तिला आम्ही सोडतोय कारण हिच्या पोटात भरपूर पिल्ले आहेत, ते बघू शकता.
हा हा बघ, दाखव दाखव, तिला दाखव. वहिनी बघा, नर नर मादी आहे.
आमचा ब्लर दिसता.
हिच्या पोटामध्ये भरपूर पिल्ले आहेत, ते ॲक्च्युली पिल्लं सोडायला आले, त्यामुळे आम्ही
700 ते 800 पिल्लं असतात एका टायमाला. होय, 700 ते 800 पिल्लं असतात.
हा हिला आम्ही सोडून देतो. या साईडला, नाही तर परत आपल्या ह्याला लागायचं.
सोड तिकडे सोड.
सोडू.
हा सोड.
मला काय काठी आटली पाहिजे, काठी केली होती. वहिनी
ती पण तीच आहे ती मगाची,
अरे ही तीच आहे.
सोड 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 सोड
मगाचीच आहे ती यार.
साला ये दुख काय खत्म नहीं होता बे.
मगाशीच हा.
हा ना, परत तीच आहे.
सोड सोड. अरे परत येते मरते ती. अरे सोडते का?
अरे सोडतोय ना
हा, ती बघा पोरं निघाली बाहेर. अरे हे बघा किती पोरं आहेत ना.
तिकडे सोड, तिकडे सोड, तिकडे वरती सोड.
पुरं. आता ते पाणी हे बारके बघ, ह्याच्यात पण आहे.
हे बघा छोटे छोटे पिल्ल मेली ती
शी यार,
पडतं खाली जातं, सोड यार.
थोडी.
सोडून टाक.
तिकडे नको सोड, वरती सोड. तिकडे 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 कोणाक त्या तिकडे तरी यार आता.
इकडे जरा पोरा ढकलून देते.
हे बघा कशी चालतायत.
पाणी मार ना आता.
कसं मारू?
असं पाणी मार, त्या साईडून पाणी मारणार, त्या साईडून मार. थोडं कुठलीच नाही. हे कॉन्ट्रॅक्ट घ्यायचं आणि काय घ्यायचं बरोबर पास झाले. ये ना. हो हो.
कसा येऊ? काय आहे तिकडे जागा आहे
क्या रे भिकमंग्या, क्या देख रहा है? हाँ, हलवा है क्या?
का? आहे का तिकडे यायला?
तो पाऊस मासे पकडताय हे कुर्ल्या.
हे बघा आता नवीन स्टाईल.
झाले फायनली पकडले. 6-7च आहेत <laughs> ऍक्च्युली. संध्याकाळ पण झाली भरपूर, त्यामुळे रोहित पण बोलला की चला लेडीज आहे आपल्यासोबत, जाऊ घरी. हे बघा, यांच्यामुळे आम्हाला लवकर जावं लागतंय. हा,
बाय.
नाही तर आम्ही रोहित आणि मी असतो तर आम्ही पकडले असते ना रोहित?
आईला पाप येत ना.
आपण दोघे असतो अजून पकडले असते. यांच्यामुळे आम्हाला जावं लागतंय घरी लवकर. <laughs>
आता तुझा पाहिजे
जेव्हा हात धुवा.
कसं पकडाल हे? असं पकडाल जातो असं नीट नीट असं पकडा.
पाहिजे. नाही का पकडून.
मनाले.
थांब जरा, ये आलो. मग बारक्या कसं वाटलं आजचे खेकडे पकडून?
म्हणजे एवढं
मस्त वाटलं.
मस्त वाटलं म्हणजे फर्स्ट टाइम आली होती.
फर्स्ट टाइम आले होते. हा नाही, तो एकटाच होता.
तुला दादा आणत नाही कधी? <laughs> वहिनीचं बघू काय म्हणणं आहे. वहिनी काय म्हणणं आहे तुमचं आज खेकडे कसे?
आम्ही फर्स्ट टाइम आलो, त्याच्यामुळे बरं वाटलं, मजा आली.
जास्त काय अपेक्षा नव्हती.
जास्त काय अपेक्षा नव्हती आम्हाला, दोन तीनच अपेक्षा होत्या, पण भरपूर भेटल्या.
तुम्हाला घरी दाखवतो.
आता
मला चांगला अनुभव आहे रोहितला.
हाय, मला भरपूर म्हणजे 7-8 वर्ष आली मी हे पराक्रम करतच असतो आणि काय ना काय करतच असतो गावी आल्यावर. ॲक्च्युली आम्ही मुंबईत असल्यामुळे काय कामानिमित्त काय आम्हाला करायला येत नाही. आता 2 दिवसासाठी आलो आहे, थोडं ट्राय केले आहेत दोन.
आलो घरी.
कुठे आलो?
आलो आता 5-10 मिनिटात पोहोचू.
खै लाव, खै लाव सांगा जरा.
तेलंगवाडी तेलंगवाडी सोडली, आता आलो आपण घरी.
तेलंगण.
आता 5-10 मिनिटात येऊ.
अच्छा, बारक्या फुलांचं काय नाव? ही कुठली फुलं आहेत?
नाही माहित.
हे काय काय 4 पाकळ्या असतात, काय काय 5 पाकळ्या असतात, पण मोस्ट ऑफ 4च असतात ना.
हा, 5 पकड. हम्म.
मला नाही त्याला काय बोलतात. तर ह्या फुलाला नक्की काय म्हणतात ते मलाही माहीत नाही. तुमच्याकडे काय बोलतात ते कमेंट करून नक्की सांगा.
कोणता काय कोणता? मम्मी आवाज देता. मम्मी,
बारक्या हे डोंगर, ह्या डोंगराला काय बोलतात?
मम्मी ये लवकर.
हा बारक्या, ह्या डोंगराला काय बोलतात?
म्हातारी डोंगर.
म्हातारी डोंगर तो नाही,
<laughs> रोहित तू सांग कुठला आहे?
हा मोठा जोक झालेला आहे सगळ्या.
तू जा.
म्हातारी डोंगर.
म्हातारी डोंगर तो तो हा तिकडे डोंगर आता म्हातारी हा.
खायचो
आणि हो कोणतो?
यो
तो कोणतो मला लक्षात नाही.
आजोबा डोंगर.
आजोबा नाही, तो डोंगर वेगळा.
तर हे बाई ये पुढे.
ये पुढे जा बाबा तो आणि घाबरीत.
मॅडमची एक कहाणी आहे.
चला.
रात्री सांगतो.
रात्री झोपेत बडबडणार आहे ना बारक्या तू?
रात्री रात्री नाही.
आमका नाही माहित, जो ह्यो मालक आहे ना, ह्यो आणलो तो हप्ता गेलो.
नक्की. चौकस चला. इथं भात मस्त वाटतं ना,
होय बाय.
भात लावणी. आता हे वाढेल, दिवाळीमध्ये वाढेल, दिवाळीमध्ये कापणी करतील.
बघा.
आता डायरेक्ट घरी गेल्यावरच बघू काय ग. लाव डोर.
चपट 7 वाजे चपट काढा.
हो बाळके धरशील याला जरा.
कोणाला
मी आलो रोहित आणि असं असं धर फक्त, काय करू नको आणि सोडू नका वळवळलं तरी.
हे का?
काय लवकर
धर पकड.
चल.
ए वहिनी.
फायनली आम्ही खेकडे कुर्ले सगळे पकडलेले आहे.
फायनली आलो घरी.
आमच्या घरी जात आहोत. तुम्हाला थोड्याच वेळात किती आहेत कुर्ले ते तुम्हाला दाखवू.
घरी पोचला. घरी जात काय, <laughs> घरी काय, घरी पोचलो आपण. घरी काय जात
5 मिनिटाचं आहे काम, जातो आम्ही घरी.
खय वाटलं?
मांडून डोक्यावर तू कोण करतलं मग?
खय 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 खय. हा, मम्मी नाव विचार, मम्मी नाव दिलं नाही तो.
मम्मी नावाच ना दिल्या.
विचार ना.
माणसं चाल.
विचार.
पुढल्या आधी.
चल पुढच्या बाजूला चल. आणि हे लाव, लाईट लाव, लाईट.
मम्मी पुढल्या आधी घ्या ना टोप.
हा वा, मोठी आहे ती, मोठी पण माझीच आहे रे. किती आहे? 1 2 3 4 5.
तसेच ठेव बाबू उद्या.
आता ना तुझं
हा वा, ह्याला ह्याला काढा बाहेर. ब्लॅक वाल्याला काढ ना बाहेर.
ते एवढा काय करणार मला
चालेल.
टाकून दे तिकडे.
तू कापू आमका थोडी लागतो असं.
बघलं.
पकड आणजा.
फायनली आपण कुर्ले घेऊन आलो आहोत.
जर पकड जरा. अरे थांब, मी काढतो त्याला.
असून दे तसे.
पकड आणजा.
हा
दोन मोठे ठेवते. इला बघ खापड.
हा बघ बारक्या, 2 मिनिटं.
जा पकड आण.
असं ठेव तुमचा.
ना
सोड त्याला, सोड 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 बारक्या सोड.
बघा कसं करतोय.
ये ये.
पकडतास ना हो, पकडतास.
नको नको नको. थांबा, एक फोटो काढते मी.
केवढा बघ.
काढा ना.
आता हे काढा ना, चिमटा काढा ना.
फ्लॅश नाही मारा ना.
फ्लॅश मार बाळा.
फ्लॅश तो बंद करतो व्हिडिओ.
नाही थांब, मला पकडणार मी आज, काही होऊ दे.
पकड. कसं
अरे तो पकडतो मध्ये घाला आणि पकड लवकर. तू पण का पकडतो का?
थांब ना.
थांब त्या माहिती. हा.
अरे हे टाईट जाम आहे, त्याला पिचू नको हा का.
पकड.
खेकड्याक धर रे. हा. घे अक्षय घे.
आता दुसरा पण येतो रे त्याच्या जोडीला.
नाही.
अरे हो बाई
त्याच्यात मग पोरा ती हिलेशच होती.
थांब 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 थांब, साईड हो, साईड हो, सोड
पकड.
रे हात कुर ये सगळे पळतील.
थांब थांब थांब.
खाली टाक रोहित, खाली टाक. हा तसंच असून दे अक्षय.
बघा पकडले.
यार मला भीती वाटते हा परत फिरून नाही ना चावणार.
खाऊन दे तुका तरच थांबत त्याला.
बारक्या.
त्याच्याकडे डेंग्या अक्षय.
येस, फायनली पकडला.
हा खाली सोड, खाली सोड. आणि
होय होन दे पोरा घरात तावान दोघां टटरा येंचू.
पळाला क्यो कोण बोलला विंचू होत नाही काय?
यांच होत मग
हा भेटला.
धर धर दोन अंक. हा अक्षय धरणार फार.
वाव, मला नाही पकडला आणि पकडला.
फ्लॅश मार, फ्लॅश मार.
दिसतोय का?
बघला.
किती मोठा आहे रे.
फ्लॅश मार ना, फ्लॅश मार.
बाकी मम्मी आणता माझा मोबाईल.
पकडा. काकी लाईट लाव बाहेरची.
हे बघा,
लाईट पण लाव.
हे बघा, फायनली अक्षय दादाने एक कुर्ली पकडलेली आहे.
एवढी मोठी ना.
एवढी मोठी आहे बघा.
आता दिसेल.
आता दिसत. धर.
दिसतंय का बारक्या?
हो.
किती आहेत ते बघ.
काय आला तोडता काय?
हा.
थांबा, मी लाईट लावते कडे.
माझे चांगलं हो जा.
चालू हा. आणि पकडला वहिनी, पकडा या या लवकर या लवकर.
पकड हे. ते पकड फक्त.
पकडा फक्त, लॉक केलं.